वरील यज्ञांचे आचरण करून देवांना संतुष्ट करावे. मग असे संतुष्ट झालेले देव आपल्याला प्रिय भोग न मागताही देतील. ते भोग त्यांना म्हणजे समाजाला अर्पण न करता स्वतःच भोगण्याचा चोरटेपणा करू नये. यज्ञातील शेष राहिलेले खाऊन पापापासून मुक्त व्हावे. सर्व प्राणी अन्नापासून, अन्न पावसापासून, पाऊस यज्ञापासून, यज्ञ कर्मापासून उत्पन्न होतो. कर्म वेदापासून आणि वेद परमात्म्यापासून उत्पन्न झाले आहेत. ह्या सृष्टीचक्राला अनुसरून शास्त्रानुसार इंद्रिय सुखात मग्न न होता कर्म करावे. आत्म्यातच रमून, आत्म्यातच तृप्त व आत्म्यातच संतुष्ट राहून आपले कर्म करावे. दैनंदिन जीवनात अनासक्त होऊन लोकहिताकरिता आणि लोकशिक्षणाकरिता नियमित कर्म करावे. कर्मफलात आसक्त असलेल्या लोकांना आपण उपदेश करू नये. त्या उलट त्यांना अनासक्त कर्मे चांगल्या रीतीने आचरून दाखवावीत. या सृष्टीतील सर्व कर्मे ईश्वर प्रकृती करवी करवून घेत असतो. म्हणून अहंकाराने कोणतेही काम मी स्वतः केले असे आपण मानू नये. ध्याननिष्ठ चित्ताने सर्व कर्मे ईश्वराला अर्पण करून आशारहित व ममतारहित होऊन मनात कसलाही ताप न ठेवता करावीत. असे कर्म करून आपण कर्मबंधनापासून मुक्त व्हावे. पण या कर्मयोगाकडे दोषदृष्टीने पाहण्याचा मूर्खपणा करू नये व त्याचप्रमाणे न वागून कल्याणापासून भ्रष्टही होऊ नये. इंद्रियांचे भोगात जे प्रीती व द्वेष असतात त्यांना वश होऊ नये. त्यांना कल्याण मार्गातील वाटमारे समजावे. रजोगुणापासून उत्पन्न झालेला काम हा फार अधाशी असतो. तो इंद्रिये, मन व बुद्धी यांच्या आश्रयाने ज्ञानाला झाकून जीवात्म्याला मोहात पाडतो. म्हणून इंद्रियांना वश करून कामरूपी पाप्याला मारावे. देहापेक्षा इंद्रिये, इंद्रियांपेक्षा मन, मनापेक्षा बुद्धी व बुद्धीपेक्षा आत्मा सूक्ष्म व श्रेष्ठ आहे. म्हणून अशा आत्म्याला जाणून बुद्धीच्या द्वारे मनाला वश करून कामरूपी शत्रूला मारावे.
ईश्वराचे दिव्य जन्म व दिव्य कर्म जाणून घ्यावीत. प्रीती, भय व क्रोध यांचा त्याग करून त्याचे सदैव नामस्मरण करून त्यातच स्थिर राहावे. त्याने अनुसरलेल्या मार्गांचे अनुकरण करावे. ईश्वर सर्व देवतांना निर्माण करतो. केवळ त्या देवतांपासून फलप्राप्ती लवकर होते म्हणून त्यांचे पूजन न करता आपण ईश्वरालाच भजावे. कर्माचे पुढील प्रकार नीट समजावून घेऊन त्यानुसार आचरण करावे. नित्यकर्म, पूजा, पोथी वाचन, पाठांतर, स्तोत्रपठण, मंदिरात नियमित जाऊन देवदर्शन ही कर्मे नित्य करावीत. नैमित्तिक कर्म, श्राद्ध, यज्ञ, याग, तीर्थयात्रा ही कर्मे निमित्ताने करावीत. कर्तव्य कर्म, कर्तव्य रूपाने लागणारी सर्व कर्म करावीत. आवश्यक कर्म, शरीर यात्रा चालण्यासाठी आवश्यक असलेली कर्मे जी करावीच लागतात ती करावीत. काम्य कर्म, नवस बोलणे, ईश्वराशी साटेलोटे करणे, कडक व्रत वैकल्य करणे ही कर्मे टाळावीत. निषिद्ध कर्म, मद्यपान, धूम्रपान, चोरी, खून, परस्त्रीगमन, अलीकडच्या काळातील कर चुकवणे, लाच देणे व घेणे ही व अशी कर्मे करू नयेत. शुक्ल कर्म, ज्या कर्मांचे फळ चांगले असते ते कर कर्म जरूर करावे. कृष्ण कर्म, ज्या कर्माचे फळ वाईट असते असे कर्म अजिबात करू नये. शुक्ल कृष्ण कर्म, ज्या कर्माचे फळ चांगले व वाईट यांचे मिश्रण असते असे कर्म टाळावे. अशुक्ल अकृष्ण कर्म, ज्या कर्माचे फळ चांगलेही नसते आणि वाईटही नसते असे कर्म सर्वश्रेष्ठ कर्म होय, हे करण्याचा प्रयत्न करावा. आपली सर्व कर्मे कामनारहित व संकल्परहित करावीत. आपले शरीर व अंतःकरण यांना वश करून सर्व भोगांच्या सामग्रीचा त्याग करून आशारहित होऊन केवळ शरीर संबंधीचे कर्म करीत राहावे. आपण जे काही प्राप्त होईल त्यात संतुष्ट असावे. हर्ष शोकादी द्वंद्वाच्या पलीकडे जाऊन निर्मत्सर होऊन आणि सिद्धी व असिद्धी यामध्ये सम राहून कर्म करावे. उपासनायुक्त देवपूजा, परमात्म्याचे ठिकाणी ज्ञान ज्ञानद्वारा ऐक्य भावाने स्थित होणे, इंद्रियांचा संयम करणे, प्रीती व द्वेषरहित होऊन विषयांचे सेवन करीत असतानाही त्यापासून अनासक्त राहणे, लोकसेवेसाठी द्रव्य खर्च करणे, स्वधर्माचे पालन करणे, अष्टांग योगाचे आचरण करणे, अहिंसेचे पालन करणे, सतत नामस्मरण करणे, भगवंत प्राप्तीसाठी उपयुक्त शास्त्रांचा अभ्यास करणे, प्राणायाम करणे ही यज्ञरूपी कर्मे नेहमी करावीत. ज्ञानी पुरुषांना साष्टांग नमस्कार करून त्यांची सेवा निष्कपट भावाने करून त्यांना प्रश्न विचारावेत आणि त्यांच्याकडील ज्ञान जाणून घ्यावे. आपण जरी पापी असलो तरी ज्ञान नौकेने पापाचा महासागर तरून जाता येतो हे जाणावे. ज्ञान सर्वात पवित्र आहे. असे ज्ञान पुष्कळ अभ्यास करून बुद्धिरूप योगाद्वारा व शुद्ध अंतःकरणाने पवित्र होऊन प्राप्त करून घ्यावे. अशा ज्ञानप्राप्तीसाठी आपण जितेंद्रिय, तत्पर व श्रद्धाळू व्हावे आणि भगवत प्राप्तिरूप शांती मिळवावी. समत्वरूप योगात स्थिर होऊन अज्ञानाने अंतःकरणात उत्पन्न होणाऱ्या संशयाला ज्ञानरूपी शस्त्राने मारून टाकावे. कोणाचाही द्वेष करू नये आणि कशाचीही इच्छा करू नये. अशा प्रकारे राग द्वेषादी द्वंद्व टाकून सुखरूप वाटणाऱ्या संसार बंधनातून मुक्त व्हावे. निष्काम योग आचरून संन्यास अर्थात मन, इंद्रिये व शरीर यांनी होणाऱ्या सर्व कर्माच्या कर्तेपणाचा त्याग करून भगवंतांच्या स्वरूपाचे मनन करीत परमात्म्याला प्राप्त करून घ्यावे. आपले शरीर वश करावे, जितेंद्रिय व्हावे, अंतःकरण शुद्ध ठेवावे आणि सर्व प्राण्यांच्या आत्म्याशी एकरूप व्हावे. आपण पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, वास घेणे, खाणे, चालणे, झोपणे, श्वासोश्वास करणे, बोलणे, त्याग करणे, घेणे, पापण्यांची उघडझाक करणे आदी क्रिया करताना इंद्रिये आपल्याला विषयात वावरत आपापल्या विषयात वावरत आहेत असे समजून आपण काहीच करत नाही असे मानावे. पाण्यातील कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्यात राहून पाण्यापासून अलिप्त असते त्याप्रमाणे आपण सर्व कर्मे ईश्वराचे ठिकाणी अर्पण करून व अनासक्त होऊन करावीत. निष्कामपणे इंद्रियांनी, मनाने, बुद्धीने व शरीराने आसक्तीला त्यागून अंतःकरणाच्या शुद्धीकरिता कर्म करावीत. निष्कामतेने कर्मफळ परमेश्वराला अर्पण करून भगवत प्राप्तिरूप शांती मिळवावी. पण सकामतेने फळाच्या ठाई आसक्त होऊन वासनेने बद्ध होऊ नये.
ज्ञानीजनांप्रमाणे ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ म्हणजे थोडक्यात सर्वांच्या मध्ये समदृष्टी ठेवावी. योग्याप्रमाणे स्थिरबुद्धी ठेवून व संशयरहित होऊन प्रिय प्राप्त झाले असता आनंदित होऊ नये आणि अप्रिय प्राप्त झाले असता उद्वेग करू नये.